मैं देर करता नहीं, देर हो जाती है.
एक डायलॉग मार ना, एक फायदो. Hi friends, welcome to my vlog. कसे आहात तुम्ही? तर आजचा आपला व्लॉग असणार आहे शॉपिंग रिलेटेड, कारण की मी आणि धनी आम्ही चाललो आहोत मुंबईला. तर मुंबईच्या मार्केटमध्ये थोडंसं फिरायची इच्छा झालेली आहे. कसं असतं ना, जसं सीझन चेंज होतं, फेस्टिवल्स येतात, तर मार्केटमध्ये वस्तूही नवीन येतात, तर तेच बघूया आणि मार्केटमध्ये चाललो आहे तर थोडीफार शॉपिंगही करूया. तर ॲक्च्युली मला ना एका ठिकाणी जेवायला जायची इच्छा आहे. मी त्याबद्दल भरपूर ऐकलं आहे, बघितलं आहे यूट्यूबवरती, तर तिथं जायची इच्छा आहे. पण काल भरपूर पाऊस पडला, त्यामुळे ते जागा ओपन आहे की नाही मला आयडिया नाही, पण ती काय आहे कुठे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर आपण आता निघूया आणि जरा आधी मुंबईचे मार्केट फिरूया. सो फायनली आता आम्ही घरातून निघालो आहोत जाण्यासाठी. आम्ही निघणार होतो 11 वाजता आणि आता वाजतात ते 2:52, म्हणजे 3 वाजलेले आहेत. बघा आमचा टायमिंग. धनी कधीच टायमावर येत नाही.
मैं देर करता नहीं, देर हो जाती है.
एक डायलॉग मार ना, एक फायदो.
आता काय करणार, काम आहे ती कामं करू नको का? आता फंक्शन होतं, त्यानंतर इंजिनियर कडे जायचं होतं, ते सगळं करून आवरून आलो ना सगळं.
बरोबर आहे. आम्ही किती दिवसापासून आमचं चाललेलं आहे जायचंय जायचंय जायचंय, आणि ज्या दिवशी जायचंय त्या दिवशी बरोबर धनींना काम हे येणारच येणार हे ठरलेलं आहे.
काय नाही, किती काम असू दे.
अच्छा ठीक आहे, ऐका ना मी काय बोलते, इथं मी ऐकलं, मला सांगत होते की तुमचा एक बॅनर लागलाय बर्थडेचा, मला दाखवा ना.
अरे आपण अपोजिट साईडने जाणार आहे.
अरे 2 मिनिटं चला ना, फक्त तिथून टर्न घ्या, मला दाखवा, मला बघायचंय. मला बरेच जण बोलले खूप मोठा बॅनर आहे, धनींचा बर्थडे येतोय लवकर. 1 जून, बघा मी पण विसरली, मे का जून, 1 जूनला. तर त्याचा बॅनर लावलाय, बघूया जरा, मला दाखवा.
काय आम्ही बायकोचा बर्थडे लक्षात ठेवा, त्यासाठी सरप्राईज प्लॅन करा ना, माझा बर्थडे सुद्धा लक्षात नाही दिला. काय उलटा जमाना आला.
आहे यार, मी कन्फ्युज झाली, मे जून. हो, धनींचा बॅनर बघा, धनीने टर्न घेतलेला आहे, इथे बॅनर आहे आणि जोडीला आहे काटेकर साहेब, त्यांचाही बर्थडे असतो 1 जूनला. वाव धनी किती छान लावला, मस्त ढगाळ असं वातावरण झालेलं आहे बघा, म्हणजे कधीही पाऊस पडू शकतो.
ढगाळ वातावरण.
ओय म्हणजे चष्मा, म्हणजे कधीही पाऊस पडू शकतो आणि आम्ही पावसामध्ये शॉपिंग करायला चाललोय. बघूया काय होतंय ते. पण वातावरण खरोखर खूप छान झालेलं आहे, मस्त. अशा वातावरणाचं लॉंग ड्राईव्ह जायला मजा येईल ना धनी.
जाऊ जाऊ, आता पाऊस जरा एकदा स्टार्ट होऊ दे, मग नंतर जाऊ.
पण छान वाटतं.
You always have to find a place.
मुंबईला बिल्डिंग्स वगैरे किती सुंदर असतात ना. आता ना एक जोक झाला का, अशीच उंच बिल्डिंग होती. मी धनींना म्हटलं, धनी किती माळ्याची बिल्डिंग आहे हो. <laughs> ते बोलतात, मी गाडी चालवता चालवता माळे मोजू का? इतकं हसायला आलं मला, इतक्या उंच उंच बिल्डिंग आहे.
बरोबर आहे ना? तू फ्लोअर काउंट करायचं, मला सांगते फ्लोअर काउंट कर.
काउंट नाही कर बोलली हो.
मग किती माळ्याचा अर्थ काय?
मी जनरली विचारलं, जोक भारी मारला त्यांनी.
जनरली मी काय गाडी फ्लोअर बघून गाडी चालवू.
मी मगापासून एकटीच हसते. आम्ही आता पोचलेलो आहोत मुंबईच्या मार्केट्स मध्ये. बघूया आधी कुठे जायचंय ते. कुठच्या मार्केटमध्ये जायचं धनी आधी?
आधी Lohar chawl च्या इथे जाऊ, त्याच्या आधी आपण बादशाह फालुदामध्ये जाऊन फालुदा खाऊया.
ओके,
त्यानंतर मग आपण शॉपिंगला स्टार्ट करूया. तसं तर खास काही शॉपिंग करायची नाही.
नाहीये हो. आधी फालुदा खाऊया, थोडीशी भूक लागलेली आहे. इथं बादशाह, ओ my God, मी पडणारच आहे. <laughs> दोनदा धडपडली आहे. आणि बऱ्यापैकी पोलिसांची सेक्युरिटी पण आहे जिथे तिथे. इथे आलो आणि आधी भूक लागली तर म्हटलं आधी पावभाजी खाऊन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण शॉपिंग करूया. तर इथं बादशाह म्हणून हॉटेल आहे आणि इकडचा फालुदाही खूप फेमस आहे, तर आपण तोही ट्राय करणार आहे. आधी पावभाजी खाऊया. कसे पावभाजी धनी?
छान आहे, पण आपल्या भिवंडीसारखी नाही.
हा एक्झॅक्टली, पण आपल्या भिवंडी सारखी नसणारच आहे. तर फालुदा आला आहे, तर टेस्ट करूया. तो ओव्हरफ्लो होतो यार. मस्त. तुम्हाला मार्केट दाखवते आता, तुम्ही बघून घ्या. ते गर्दी आहे पण जेवढी नेहमी असते तेवढ्या त्याच्यापेक्षा कमीच वाटते मला. आपण आता इथे जाऊया जिथे कॉस्मेटिक मिळतं. सगळे असे शॉप्स आहेत जिथे बऱ्यापैकी कॉस्मेटिक मिळतं.
હો ગયું તમારું બે બે ત્રણ વાગે ગયું.
मी स्पेशली नेल्स जे स्टिक करायचे आहेत ना ते मला घ्यायचे होते.
તમે કીધું ત્યારે ગયું. મોકલી.
ते इथं शॉपमध्ये आलेली आहे, भरपूर व्हरायटी आहे, बघूया.
એ હું મોકલો તમને 5 10 અડધો કલાક આપો.
कोणते चांगले वाटतं ते. इसमें कितना पीस है?
24.
24. ओके, वाह. और स्टिक करने के लिए ग्लू या फिर वो स्टिकर्स आते हैं ना, हाँ अंदर है क्या? वाव, इथे इतकी व्हरायटी की मी कन्फ्युज झाले. किती छान आहेत, मस्त येल्लो कलर मध्ये आवडलेत मला. कॉस्मेटिकचे दुकान आहे, पण मी स्पेशली नेल्स बघण्यासाठी चालले आणि इथे छान छान नेल्स आहेत.
नेल एक्सटेन्शनचं मोस्टली सगळं सामान आहे. सध्या मला हे नेल्स आवडलेत तर मी हे घेते दोन, आणि एक फेशियल किट आहे. बघूया शील्सचं ट्राय करून. पण इथं इतकी व्हरायटी आहे, इतकी व्हरायटी आहे ना नेल्समध्ये, सगळं सांगतात येत ते, भरपूर आहे. आताच आम्हाला इथेच 1-1.5 तास झालेला आहे, अजून बाजार फिरायचा आहे. म्हणजे ज्याला नेल आर्ट किंवा एक्सटेन्शन जे काही फील्डमध्ये जायचं असेल, सामान घ्यायचं असेल ना, तर इथे येऊ शकता. इथे भरपूर वस्तू आहेत त्याबद्दल.
इस मार्केट का नाम क्या है?
Crawford market.
Crawford market के सामने ना?
हाँ, सॉरी.
सामने ना, Crowford market के सामने ना?
हाँ, Abdul rahman street, Crawford market.
अच्छा, Abdul rahman street है.
हाँ,
Abdul Rahman street, Crawford market.
Crawford market.
Opposite Crawford market.
तर आता ना स्ट्रीट वरती काही ठेवणं अलाउड नाहीये, सगळं पोलीस पलटी करतात ते.
म्हणजे स्ट्रीट मार्केट असतं ना, ते अलाव नाही लावण्यासाठी, आणि लोकांनी ते स्ट्रीटवर बिझनेस चालू केला आहे, येण्या जाण्याचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे पोलीस येऊन त्यांना इथून हाकलतात, सगळं त्यांचा सामान उलट पुलट करतायत.
हे गोल्डन जार छान आहे. काय आहे हे?
कुठला? ते पाण्यासाठी पाणी किंवा ज्यूस ठेवणे
पाण्यासाठी ज्यूससाठी. इथे क्रॉकरीचं दुकान दिसलं, किती छान आहेत. वाव. हा, ऍक्च्युली इथं लाईट ब्लिंक करतात ते, पण खूप सुंदर क्रॉकरी आहे. वाव.
खाली कप सेट नहीं क्या?
कप सेट आहे, ब्लू कलर मध्ये छान वाटतात ना. छान आहे, नाईस. हे पण कपच आहेत वाटतं, मस्त ब्लू कलर मध्ये आहे ते. याची छोटी मोठी शॉपिंग तर झाली आहे, आता समोरच आहे त्याच्या क्रॉफर्ड मार्केट, आता तिथे चाललोय आम्ही. आता धनींच्या मागे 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 चला, वस्तू बघत बघत.
अखरोट दो अपना आधा किलो वाला, अच्छा वाला, मस्त अच्छा वाला चाहिए.
इथे ड्रायफ्रुट्स खरोखर खूप छान मिळतात. तर धनी इथूनच घेतात. धनी तुम्ही इथूनच घेता ना?
हा, हा आपला फेमस दुकान आहे.
Okay, royal dry fruits, royal dry fruits. आणि खरोखर खूप टेस्टी असतात.
और तो अंकल को दिखाएगा तो.
<laughs> काय काय घेताय धनी?
बघू, ड्रायफ्रुट्स घेतो थोडे, अक्रोड घेतले, अंजीर घेतोय, आणि आपला तो किशमिश ट्राय करा.
ये अफगान है सर, वो आपने जो ली होगी ना वो सांगली की हाइब्रिड की हुई आती है, वो इंडियन किशमिश को सल्फर प्रोसेस करके ड्राई करते हैं उसको।
वो अलग है.
ये नेचुरल अफगान है।
नहीं, वो अच्छा लग रहा था मेरे को.
हा, हे थोडस म्हणजे लागतं ते.
नहीं, वो चीज़ अलग है ना सर, वो चीज़ अलग है पूरा। सांगली की आती है वो इतनी बड़ी सन्नू का आती है, ग्रीन कलर का पाउच आता है।
हाँ,
लेकिन उसमें बड़ा साइज दिख रहा है.
आज के हिसाब से बाकी सेम चीज।
पण आज मार्केटमध्ये खरोखर खूप कमी गर्दी आहे. तर नेहमी इतकं रश असतं की इथं चालायला जागा नसते, पण आज जरा मार्केट खालीच आहे. मँगोचा सीझन आहे तर मँगो आहेत. आम्ही आलो आता जरा चॉकलेट बघायला.
स्टार्टिंग में आता था 1 किलो आता था, या तो वो इसमें मिक्स नहीं, एक ही आता था वो पर्पल कलर का पैकेट आता था.
टेस्ट करायला सांगा ना, टेस्ट सर का कोणता चॉकलेट होतं
चॉकलेट नाव नाही लक्षात ना.
हे मॅक्रॉन शेप मध्ये. आम्ही चॉकलेट अगोदर धनी आणायचे, कळतच नाही कोणता चॉकलेट होता, आठवत नाही आता. इथे फक्त चॉकलेटची दुकानं आहेत आणि मी आता चालून चालून थकलेली आहे. नाही भेटला बेफी, पण आम्ही जो चॉकलेट शोधतोय तो आम्हाला भेटतच नाहीये. इतका टेस्टी होता ना, पण आता तो नाही भेटत. या एकाच मार्केटमध्ये दिवसाची रात्र कधी होते समजत नाहीये. झाली छोटी मोठी शॉपिंग केली, आता जरा निघतो आम्ही. हे सगळं बॅग्स आहेत इथे. रिया जेव्हा चाललेली जॉर्जियाला, आम्ही इथूनच बॅग घेतली होती. झाली फायनली शॉपिंग इकडची. धनी बॅग्स घेऊन गेलेले आहेत. ऍक्च्युली हालत खराब झाली आहे, पाय दुखायला लागलेत. माय गॉड, इतके थकलो आहे. पण मार्केट एका दिवसात बघता येत नाही, खूप मोठा आहे, भरपूर वस्तू आहे. आपण बोलू नाही घ्यायचंय तरी काय ना काय काय ना काय वस्तू, हा स्वस्त आहे स्वस्त आहे, चला घेऊन टाकू, असं होऊन शॉपिंग होतेच बऱ्यापैकी. तर आता आम्ही इथून निघतो. आधी गाडीत बसते आणि मग तुमच्याशी बोलते, कारण मी खूप थकली आणि पाय भरपूर दुखायला लागलेत आता. तुम्हाला मी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशन दाखवते. हे बघा, किती सुंदर दिसतो.
मुंबई महानगरपालिका काम चालू. हा हॉटेल आहे ग्रेट पंजाब, ते धने दादर मध्ये.
दादरमध्ये
आम्ही फर्स्ट टाइम जेव्हा लग्न ठरल्यावर बाहेर जेवायला गेलो होतो नाही याच हॉटेलमध्ये.
याच हॉटेलमध्ये जेवायला,
ऍक्च्युली बाहेर जेवायला गेलो नव्हतो, आम्ही गेलो होतो सिद्धिविनायकला आमचा जोशिवडा झाल्यानंतर, आणि तिथून मग जेवायला आम्ही आलेलो होतो इथे ग्रेट पंजाब हॉटेलमध्ये.
ग्रेट पंजाबमध्ये. ती आठवण आज ताजी झाली.
हो हो,
साधारण त्याला एक 24-25 वर्ष झालीत.
साधारण
हा, मग 24 वर्षात आपल्या लग्नाला झाले, त्याच्या आधीच गेलेलो आपण.
24 वर्ष झाले. हो बरोबर, अगोदरच गेलेलो.
24 आणि 25 वर्षाच्या मध्ये.
आपली एंगेजमेंट कधी झालेली हो? सांगा बघू, आपली एंगेजमेंट कधी झालेली? सांगा सांगा.
मला वाटते एक 2 महिने आधी झालेली वाटते. जोशिडा एंगेजमेंट एक दिवस आधी झालेली आपल्या,
जोशिवडा. हा बरोबर. आणि जोशिवडा
साधारण 1.5-2 महिने आधी झालेला. हॅलो.
त्यांना मी काय विचारते मलाच माहिती नाही, अजून मीच विसरली.
हा,
तर फायनली आमची क्रॉफर्ड मार्केटची शॉपिंग, Street Shopping झालेली आहे. बऱ्यापैकी सामान घेतलं आणि माझे पाय तर आता इतके दुखतात ते, ओ my God. आता ते असं घरी जाऊन मला थंड पाण्यामध्ये भिजवावे लागतील तेव्हा कुठे बरे होतील ते. ओहो, काय तरी मला तुम्ही काय अशा मार्केटमध्ये घेऊन जाता, माझे पाय दुखायला लागले ना.
आणि तूच चाल बोले ना, आणि माझं सांगते तू. हा, तुला शॉपिंग करायची होती ना,
मग मी बोलले तर काय झालं, तुम्ही नाही नाही बोलू शकत. मला मार्केट बघायला यायचं होतं,
माझी चुकी झाली, तुला घेऊन आला.
मला मार्केट फक्त
नेक्स्ट टाइम तुला आणणार नाही कुठे, घेऊन जाणार नाही आता.
असं नाही बोलायचे हो.
मग तू स्वतः म्हणते जायचंय मला जायचंय.
मला खरोखर मी म्हणजे मी निघताना असं ठरवलेलं मी फक्त मार्केट फिरून येणार आहे, पण इतकं काही सामान घेतलं ना की असं वाटतं अरे चल बाबा इथे चांगलं आहे आणि थोडं आहे स्वस्त आहे आणि चांगलं पण. हा ही गोष्ट गरजेची आहे का, चला घ्या ती गोष्ट. म्हणजे माझी अक्षरशः हात पाय सगळं दुखायला लागलंय.
काय नाही काय नाही, बिना गरजेची पण अननेसेसरी वस्तू घेतली तिने.
ओ काय नाही घेतलेलं आहे.
मग.
काही गोष्टी धनी घेत नव्हत्या, मी जबरदस्ती घ्यायला लावलेल्या आहेत, ही बात आहे. मला सांगितलंच होतं जसं की मला एका ठिकाणी जेवायला जायचं आहे, ते आहे माहीम कोळीवाडा. तर आता पुढचा व्लॉग मी तिथे जाऊन करते, तिथे कसं फूड आहे आणि आता फिश खाल्ल्यावरच मला जराशी ताकद येणार आहे. चला हा व्लॉग मी आता इथेच संपवते, पुढच्या व्लॉग मध्ये भेटूया माहीम कोळीवाड्याला सी फूड खाताना. बाय. इतक्या सुंदर सुंदर बिल्डिंग आहेत ना, असं वाटतं शूटिंग काढतच राहू नये. रात्री इतक्या छान लाईटी पेटलेल्या दिसतात. वाव.